साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गावशिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
गावशिवांचे अचूक चित्रण, भूमातेचे उत्कट दर्शन, रानभुलींचा आठवणींचा दिव्यानंदी भूतकाळ. करंजमाळ, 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 करंजमाळ.
लेखिका निर्मला रणजित शेवाळे यांच्या करंजमाळ या ललित लेख संग्रहातला हा एक ललित लेख. पाऊलवाटा. वरवर चढत जाणाऱ्या निमुळत्या डोंगरावर जाताना पायाखाली विश्वासाची असते ती एक पाऊलवाट. ती समोर दिसते. जिकडे जाते तिकडे आपण बिनधास्त पावलं टाकत चालत राहतो. ती दिशेनाशी झाली तर गडबडतो. एकाच पाऊलवाटेला दोन वाटा फुटलेल्या असतील तर बावचळतो. आता नेमकं कोणत्या वाटेनं जायचं आहे आपल्याला? कुणी जाणकार वाटसरू असेल तर सांगतो, होय इकडं डावीकडं वळायचं. मग आपण बिनधास्त चालू लागतो. या पाऊल वाटा मनात घर करून राहतात. काही पाऊल वाटा हृदयात येऊन थांबतात तर काही हृदयांचा शोध घेत बाहेर पडतात. माझ्या आयुष्यात अशा हृदयापासून हृदयाकडे जाण्यासाठी तयार झालेल्या पाऊलवाटा चिक्कार आहेत. खरं तर ह्या पाऊलवाटांची गंमत असते बरं का. ह्या पाऊलवाटा खूप म्हणजे खूपच काळजातल्या वाटतात. या वाटा आपल्या मनात सबंध विश्वासी, आपुलकी, जिव्हाळा आणि अतूट मायेचं घट्ट नातं निर्माण करतात. पाऊलवाट म्हटलं की कधी डोंगर दऱ्यातून तर कधी अवघड वळणातून निमुळती होत गेलेली धुसर पायवाट नजरेसमोर येते, तर कधी अवघड वळणातून निमुळती होत गेलेली पाऊलवाट म्हटलं की डोंगर दऱ्यातून तर कधी अवघड वळणातून निमुळती होत गेलेली धुसर पायवाट नजरेसमोर येते. कधी सरळ लांबच लांब सुबक हिरव्याकंच माळरानातून पिवळ्या रंगीत फुलांनी सजलेल्या वाटा मन मोहून टाकतात. अगदी हिरवी पोपटी कुरणं अंगाभोवती लपेटून चाललो की काय असं वाटत राहतं. तर कधी मन जांभळ्या, गुलाबी, लाल चुटूक फुलांनी वेढून जातं. श्रावण महिन्यात हिरवाईनं नटलेल्या एखाद्या शिखरावर उभं राहिल्यावर डोंगरमाळावरून सरसरणाऱ्या दूर दूर जाणाऱ्या पाऊलवाटा दृष्टीस पडतात. एरवी जवळ जाईतो त्या नजरेशी पडणार नाहीत. ह्या अशा पाऊलवाटा पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या कष्टाळू पावलांच्या पाऊलखुणा अंगा खांद्यावर घेऊन मिरवत असतात. त्यांच्या अपार कष्टाच्या त्या साक्षीदार असतात.
कडेकपारीत कुठेही जायचं तर ही पायवाट कधी जुनी तर कधी नव्यानं पाऊल खुणा उमटवून घेते. ही पाऊलवाट नव्यानं मळते, जाणते आणि रुळते देखील. खूप मोठा आधार असते ती पुन्हा पुन्हा चालण्यासाठी आणि जुन्याच वाटेवरून नव्याने पाऊल टाकणाऱ्यांसाठी सुद्धा. ध्येय वेडानं पछाडलेली माणसं कधीही वाट सापडण्याची वाट पाहत नाहीत, तर ध्येयाप्रत पोहोचण्यासाठी स्वतःची वाट निर्माण करतात. अशी माणसं आपल्या कर्तृत्वानं मोठी होतात आणि इतरांसाठी आदर्श ठरतात. नवनिर्माणाच्या ऊर्जेनं पछाडलेल्या अशा ध्येयवेड्या माणसांच्या पाऊलखुणा इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी कोरल्या जातात. त्यांनी चालण्यासाठी निवडलेल्या त्या वाटा अनेकांना त्या मार्गे चालण्यासाठी आश्वस्त ठरतात. असंख्य समुदाय वर्षानुवर्षे त्यावरून मार्गक्रमण करीत करीत आपापल्या ध्येयापर्यंत जाणाऱ्या वाटेवर सोडले जातात. मी माझ्या आयुष्यात अनेक पाऊल वाटा तुडवल्या. डोंगरातील, घाटमाथ्यावरील, रानमाथ्यावरील, गडावरच्या, जंगलातून जाणाऱ्या अजस्र पायवाटा, शिखरावरच्या निमुळत्या नागमोडी वाटा, माळ रानातल्या शेतीभातीतून पठारावरून जाणाऱ्या एकरेषीय पायवाटा, खडबडीत पाऊलवाटा आणि मुख्य म्हणजे अनेक जीवलगांच्या काळजापर्यंत मायेनं ओलावणाऱ्या पाऊलवाटा, तसेच कुंपणात कायमच्या बंदिस्त होणाऱ्या पायवाटा, बांध घालून मुद्दाम बंद केलेल्या पाऊलवाटा, पाऊलखुणा अंगाखांद्यावर घेऊन तशाच निश्चित पडून राहिलेल्या पाऊलवाटा. काही पाऊलवाटा कधी कधी खुणावतात, जवळही बोलावतात, मात्र सर्वच वाटा भरवशाच्या असतील असंही नाही. एखादी वाट बोलवणारी, फसवणारी, तर एखादी बिकट काटेरी असते. अशा वाटांच्या भीतीनं गाळणही उडते. अशा क्षणाला मनात बहिणाबाईची ती कविता आठवते. वाटच्या वाटसरा वाट बिकट मोठी, नशिबी दगड गोटे, काट्या कुट्याचा धनी, पायाला लागे ठेचा, आले डोळ्याले पाणी, चुकू नको रे वाट, दोन्ही बाजून दऱ्या, धर झुडूप मातीनं, सोडू नको रे धीर. या पायवाटा अनेकदा मनात घर करून जातात. जिथून चालावं तिथून या वाटा तयार होतात. पाऊल वाटेत अद्भुत नैसर्गिकता अखंडित झालेली अनुभवायला मिळते. तिथं खूप ओळखीचं आतलं गाणं ऐकू येतं. खडक, माती, दगड, गवत, शेत शिवार, झाडं झुडपं, पाऊस पाणी, खळाळते झरे, ओढे, नदी, आभाळ हे सगळं कसं कडकडून भेटतं. मी सभोवतालाच मिठी घालत या वाटाने गुणगुणत चालत राहते.
या वाटांमुळेच फुलांचं जगणं आणि पक्ष्यांचं गाणं माझ्या काळजाला भिडतं. स्वतःला हरवून जेव्हा मी या वाटांपैकी एक वाट होऊन जगते तेव्हा कळू लागतं मला त्यांचंही जगणं. असंख्य पायाखाली तुडवल्या जाऊनही नवीन पावलांना हसत मुखानं दिशा दाखवणाऱ्या या वाटांकडून जगण्याची कला शिकावी वाटते. देहभर रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आणि या पाऊल वाटा मला एकाच कुळातल्या वाटतात. जगण्यासाठी श्वास पुरवणाऱ्या श्वासनलिका म्हणजे जणू पाऊल वाटाच आहेत. पावलांना पुढे पुढे चालण्याचं बळ निसर्गातील अद्भुत गोष्टीत असेल तर चालण्यासाठी दिशा दाखवण्याचं काम या पाऊल वाटा करतात. माझ्याच एका कवितेतील काही ओळी मला इथे मुद्दाम आठवतात. वाट असते नीतीची, प्रवाहाविरुद्ध जाणारी वाट, वाट शोधणारी, वाटेचं जाळं विणणारी वाट, सपाट माळावरची लांब सडक सापासारखी वाट असते परिघाची, छोट्या मोठ्या स्वप्नांची वाट असते पाहायची, वाट असते पाहायची, कुणासोबत जगायची, दूरवरच्या पांथस्थाला कधी असते गवसायची. पाऊलवाटांची नावं तर किती आणि कशी असतात. पाऊलवाट नसते कुठं ते तरी सांगा. सगळीकडेच असते ती. चालणाऱ्याला ती आपल्यासोबत घेऊन चालते. काट्याकुट्यांची वाट ही फार नवकी, बिकट, वहिवाट असते, त्रासाची आणि खडतर असते. पण जो कोणी धैर्यानं चालत पुढे जात राहतो तो अजिंक्य असतो. ती वाट त्याला ध्येयापर्यंत पोहोचवतेच. वाट वेळप्रसंगी अचूकपणे निवडायची देखील असते. वाट गावागावांना जोडणारी, वाट दोन मनांना समूहांना जोडणारी, वाट दोन कुटुंब, समाज, शहर, देशांना जोडणारी वाट अनेक पाऊलवाटांनी सामावलेली असते. आयुष्यातील काही वाटा निसरड्या, काही घसरणीच्या, काही चढणीच्या, तर काही जाणत्या वाटा, नेणत्या वाटा, काही दृश्य तर काही अदृश्य, मनामनातून विस्तारणाऱ्या अगणित वाटा, काही नवख्या पण निपचित पडलेल्या, काही अनोळखी तर ओळखीच्या, काही जुनाट तर काही खूप खूप जीर्ण ऐतिहासिक संदर्भ असलेल्या, तर काही विरान, काही नव्या नवरीगत अबोल, तर कुणी बोलकी आपलीशी, कुणी हिरकणी तर कुणी अजरामर काव्यकृतीच युगानुयुगांची साक्ष देणारी. काळाच्या पडद्यावर दिशा दिशांना साथ घालणाऱ्या असंख्य पाऊल वाटा आपल्या अंगाखांद्यावर अनंत पाऊल खुणा झेलत चालले आहेत. त्या वाटांचे काही काळ आपणही साक्षीदार असतोच. आपणही गोंदलेले असतात त्यावर आपापल्या पाऊल खुणा.
पावलांनी सांगितले गुज पावलांना, पावलांनी सांगितले गुज पावलांना, वाटांनी ती कळवले दूर क्षितिजाला. असंच हे पाऊल वाटांचं हितगुज अनंत काळ अव्याहत चालूच आहे आणि चालूच राहील. आपल्याही आत अशा असंख्य वाटा आहेत, त्यांचा शोध घ्यायला हवा, त्यांचा शोध घ्यायला हवा. धन्यवाद.